कुणीतरी आपले तुपले म्हणून कोणाची तरी कोटगी पत्रकारिता करायची किंवा कौतुक करायचं असा प्रकार रिंगणने कधी केल्याचं आपल्याला आठवतं का? विनाकारण ज्याने काही कामच उभा केला नाही किंवा ज्याची दखल घेण्याची आवश्यकता सुद्धा नाही अशाच कौतुक Ringan करतंय, असं कधी घडलंय का? मग ते कोणीही असो, कुठल्याही राजकीय पक्षाचा असो, नाही, मी ज्या विचाराचं प्रतिनिधित्व करतो किंवा ज्या विचाराला मी बांधील आहे त्याचं कधी कौतुक, त्या व्यक्तीचं कधी कौतुक आपल्यासमोर मी केलंय का? किंवा विरोधी पक्षाचा जो कोणी व्यक्ती आहे त्याचं कौतुक मी कधी केलंय का? असं कधी घडलंय का? नाही घडलं ना. पत्रकारितेमध्ये घडत नाही, माझ्याकडून असं घडत नाही. लोकही मला सातत्याने म्हणतात की तुम्ही कामाची दखल घेत नाही, त्यांनी खूप चांगलं काम केलं, परंतु माझ्या कल्पनेतलं चांगलं काम किंवा ज्या कामाची दखल रिंगणने घेतली पाहिजे, ज्या कामाला महाराष्ट्राच्या समोर घेऊन गेलं पाहिजे, असं जर काम कोणी उभा केलं तर त्याची मात्र, त्या नेत्याची मात्र Ringan जाणीवपूर्वक दखल घेतं, कुठल्याही पक्षाचा असो. भलेही मी सातत्याने ज्या पक्षाच्या विचाराचा विरोध करतो त्या पक्षाच्या विचाराचा जरी आमदार असला तर मग त्याच्या कामाची दखल घेतली पाहिजे, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आज मी अशाच एका अत्यंत लोकप्रिय असणाऱ्या आणि जनतेबरोबर नाळ जुळाल्या, जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेल्या, केवळ तोंडी नव्हे किंवा बांधावर जाऊन फोटो काढण्याची नौटंकीही नव्हे, एका वेगळ्या पद्धतीनं आपदग्रस्त किंवा पूरग्रस्त आताचे जे शेतकरी या भागातले आहेत, मराठवाड्यातले, त्यातही latur जिल्ह्यातले, त्या शेतकऱ्यांना मदत करणारा एक महत्वाचा नेता या 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये माझ्या समोर आला आणि त्याचं काम जोडून पाहिलं आणि वाटलं की आज या व्यक्तीचं कौतुक केलं पाहिजे, या नेत्याचं कौतुक केलं पाहिजे. ते आहेत ausaचे आमदार abhimanyupawar आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजीव पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही Ringan live हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला खूप गरज आहे. मी सुरुवातच बोलत होतो की कौतुक करणं हे जमतच नाही मुळात, म्हणजे ती तसली पत्रकारिताच अंगात भिनलीच नाही. अनेक जण ती करतात, ते मला जमत नाही दुर्दैवाने. सातत्याने प्रहार करणे, त्यांच्या टीका टिप्पणी करून त्यांच्या चुका लक्षात आणून देऊन जनतेच्या हिताच्या सातत्याने गोष्टी करणे. त्यामुळं आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, मुख्यमंत्री असो, कोणीही असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्याचं कौतुक करणं हे मला खरंच जमलेलं नाही. तो माझा दोष आहे का काय काय प्रकार आहे मला माहित नाही, परंतु आज मी कौतुक करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि अत्यंत खऱ्यासाठी प्रामाणिकपणानं त्यांचं कौतुक मी करतोय. त्या औशाचे आमदार abhimanyupawar यांचं, जे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadanvis यांचे शिष्य आहेत किंवा देवेंद्र फडणवीसांचा अत्यंत जवळचा चाहता आमदार म्हणून ज्याला महाराष्ट्रभर ओळखलं जातं ते abhimanyupawar.
त्याने तालुक्यामध्ये काय हजारो कोटीची कामं उभी केलीत, त्यांच्या कामाची चर्चा करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो नाही. परंतु मराठवाड्यामध्ये किंवा खास करून आता latur जिल्ह्यातल्या ausa तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टी, प्रचंड पाऊस पडला, त्याचं वर्णन कुठल्या शब्दात करावं अशी परिस्थिती या भागामध्ये निर्माण झाली. आणि वारंवार म्हणजे शेतकऱ्यांचं सगळं होत्याचं नव्हतं या भागातल्या परिसरातल्या लोकांचं झालं. इतकंच नाही तर जीवितहानी झाली, वित्तहानी झाली, घरं पडली, घरात पाणी शिरलं, बैल मेली, जनावरं मेली, गाई वाहून गेल्या, शेळ्या गेल्या, मेंढ्या गेल्या, कोंबडे गेले, घरातले भांडे कुंडे सगळं, असे कितीतरी अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला. ausa तालुक्याच्या या आमदारांनी किंवा ausa तालुक्याच्या या अत्यंत लोकप्रिय असलेल्या नेत्याने एक निर्णय घेतला. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या एकाही आमदाराने असा निर्णय घेतला नाही. एकाही आमदाराने, भारतीय जनता पार्टीच्या नाही, शिवसेनेच्या नाही, ajitpawar गटाच्या नाही, काँग्रेसच्या नाही, शरद पवारांच्या नाही किंवा उद्धव ठाकरेंच्या एकाही आमदाराने जो निर्णय घेतला नाही तो निर्णय औशाचे आमदार abhimanyupawar यांनी घेतलेला आहे. काय निर्णय आहे तो? अभिमन्यू पवारांनी आज अशी घोषणा केली की माझ्या मतदारसंघामध्ये, त्यांचा जो मतदारसंघ आहे ausa तालुका आणि निलंगा तालुक्यातली काही गावं, हा जो ausa विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये या अतिवृष्टीमध्ये ज्यांचे बळी गेले असतील, म्हणजे जीवितहानी झाली असेल, तर शासन त्या जीवितहानीसाठी जेवढी रक्कम देतं, उदाहरणार्थ एखादा व्यक्ती जर या पुराच्या पाण्यात वाहून गेला असेल तर सरकार त्याला 4 लाख रुपयाची मदत करतं. अभिमन्यू पवारांनी जाहीर करून टाकला, केवळ जाहीर केलं नाही तर ते तशी कारवाई करायला ते उद्यापासून प्रारंभ करणार आहे. जीवितहानी ज्यांची झाली त्यांना सरकार जेवढी मदत करेल तेवढी मदत abhimanyupawar स्वतःच्या क्रिएटिव्ह फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून किंवा या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्या कुटुंबाला करणार आहे. ज्यांचे बैल गेले त्यांना मदत करणार आहेत, रोखीना जेवढी शासन करेल तेवढी. ज्यांच्या म्हशी गेल्या सरकार जेवढा पैसा देणार आहे तेवढेच abhimanyupawar आपले स्वतःचे आपल्या फाउंडेशनचे पैसे देणार आहेत. ज्यांच्या घरात पाणी शिरलं सरकार जेवढी मदत करणार आहे तेवढीच मदत क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. ज्यांची घरं वाहून गेली सरकार जेवढी मदत करणार आहे तेवढीच मदत abhimanyupawar आपल्या क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहे. ज्यांच्या शेळ्या गेल्या त्यांना मदत करणार आहे, ज्यांच्या मेंढ्या गेल्या त्यांना मदत करणार आहेत, ज्यांची वासरं गेली त्यांना मदत करणार आहेत, ज्यांच्या कोंबड्या गेल्या त्यांना मदत करणार आहेत, ज्यांचे पत्रे वाहून गेले त्यांना मदत करणार आहेत. जेवढे सरकार मदत करेल, मग ते किती असेल, मग ते 5 कोटीची होईल, 10 कोटीची होईल, 15, काय त्यांना माहित त्याची काय नेमकी परिस्थिती आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये किती करोड रुपये सरकार या आपदग्रस्ताला देणार आहे, तेवढेच पैसे क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आमदार abhimanyupawar हे आपल्या मतदारसंघातल्या जनतेला देत आहेत.
महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उदाहरण आहे. इतिहासाने नोंद घ्यावी. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा हा एक अतिशय क्षण आहे. एक आमदार आपल्या मतदारसंघातल्या जनतेच्या वेदना आणि दुःख पाहून त्यांना मदत करण्यासाठी पुढे येतो. केवळ भाषण करत नाही, केवळ फोटो करत नाही, घरात जाऊन त्या अतिवृष्टीग्रस्त किंवा आपदग्रस्त शेतकऱ्याला केवळ छातीशी कवटाळून त्याचे फोटो व्हायरल करत नाही. प्रत्यक्षात जी मदत करावी लागत असते ती मदत असते आर्थिक मदत. ती प्रत्यक्ष त्याच्या हातामध्ये पडली तर तो जो कोणी आपदग्रस्त आहे, अतिवृष्टीग्रस्त आहे, पूरग्रस्त आहे, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये उभं राहण्यासाठी मदत होते. ज्याचं आयुष्य एका म्हशीच्या दुधावर आहे, त्या म्हशीच्या दुधावर त्या म्हशी उभा करण्यासाठी रोखीनं त्याच्या हातामध्ये एखादं फाउंडेशन, एखादा आमदार पैसे देत असेल आणि सरकारी ते तेवढीच रक्कम देत असेल तर त्याला नक्कीच त्याच्यामध्ये आधार मिळाल्याशिवाय राहणार नाही. जे कोंबड्या पाळून आपला उदरनिर्वाह करतात, एखाद्याच्या कुऱ्हाडामध्ये 10 कोंबड्या होत्या, 10 कोंबड्या वाहून गेल्या, त्याचं 7,000 रुपयाचं नुकसान झालं. अभिमन्यू पवारांचं फाउंडेशन त्याला 7,000 रुपये वेगळे देते, सरकार तर देते देते. हा मुद्दा समजून घ्या. सरकारची मदत ही पूर्णपणे वेगळी आहे, परंतु अभिमन्यू पवारांनी हे जाहीर केलंय की जेवढी मदत सरकारच्या वतीने संबंधित कुटुंबाला मिळेल, संबंधित व्यक्तीला मिळेल, तेवढीच मदत मी माझ्या फाउंडेशनच्या वतीने त्या संबंधित व्यक्तीला देतो आहे. किती मोठा उदारपणा आहे, किती मोठा खर्च या माध्यमातून त्यांच्या फाउंडेशनला येईल, परंतु लोकांच्या भावना जाणून घेऊन लोकांसाठी पूर्णपणे आपल्या फाउंडेशनची तिजोरी मोकळी करण्याची दानत अभिमन्यू पवारांनी या सध्याच्या या अत्यंत कठीण काळामध्ये दाखवलेली आहे. म्हणून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, म्हणून त्यांचं कौतुक केलं पाहिजे, म्हणून त्यांच्या पाठीवर थाप मारली पाहिजे, म्हणून त्यांना इतिहासामध्ये नोंद करणारा आमदार अशा प्रकारचा त्यांचा गौरव केला पाहिजे, त्यांचा उल्लेख केला पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षाच्या आमदारांना सांगितलं पाहिजे की तुम्हाला अशा पद्धतीनं काम करायचं आहे. अभिमन्यू पवारांचा आदर्श घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ ऐकताना तुम्हाला खूप त्रास होईल. जर कोणी राजकीय नेत्याने, आमदाराने ऐकला तर त्यांना हा व्हिडिओ ऐकण्यासाठी खूप त्रास होईल, परंतु अशा पद्धतीचं काम तुम्ही उभा केलं पाहिजे. तुमच्याकडेही या राज्यातल्या प्रत्येक आमदाराकडे तेवढी ताकद आणि क्षमता आहे, तेवढं आर्थिक पाठबळ सुद्धा आहे की त्यांनी तो ते जमवलेला पैसा जो आहे फाउंडेशनचा सामाजिक कार्यासाठी किंवा त्यांच्या मित्रमंडळींना एकत्र करून त्यांची देणगी निधी एकत्र करून लोकांना मदत करण्यासाठी पुढे येण्याची जी कला किंवा पुढे येण्याचा जे दातृत्व अभिमन्यू पवारांनी दाखवलं ते महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांनी दाखवलं पाहिजे. जिथे जिथे ज्या ज्या भागामध्ये अशी संकट येतात त्या त्या भागातल्या आमदारांनी अगदी सरकारची मदत तर त्यांना मिळेलच मिळेल, तो त्या नागरिकांचा, त्या जनतेचा हक्क आहे. परंतु आमदारांनी सुद्धा पुढे येऊन आपल्या संस्थेची, आपल्या संघटनेची, आपल्या मित्र परिवाराची जी आर्थिक शक्ती आहे ती एकत्र करून गरिबांच्या किंवा लोकांच्या मदतीला देणे, त्यांना मदत करणे, हा आदर्श महाराष्ट्रातल्या आमदारांनी घ्यायला हवा. abhimanyupawar हे latur जिल्ह्यातले आमदार आहेत. latur जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार आपल्याला तिथून निवडून आलेले आहेत आणि तिन्ही आमदारांपैकी भारतीय जनता पार्टीच्या सर्वात जास्त निधी आपल्या मतदारसंघामध्ये आणून सतत अगदी सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10, 11, 12 पर्यंत लोकांच्या मध्ये राहणारा आणि लोकांचे विविध प्रश्न समजून घेऊन त्याला मदत करणारा हा एक उत्तम आमदार आहे. त्यांचं कौतुक केलंच पाहिजे. आता बाकीची मंडळी कशी करते, कोण कोण कशा पद्धतीचं काम करते यावर आपण वारंवार बोलत राहतो. आज त्यांचं कोणावर टीका करण्याचाही आपला हेतू आणि उद्देश नाही. त्यांच्या लक्षात आलंच असेल की abhimanyupawar जर एवढं मोठं काम उभा करू शकतात, अभिमन्यू पवाराचं क्रिएटिव्ह फाउंडेशन जर लोकांना मदतीसाठी पुढे येतं, तर ज्यांची करोडोची संपत्ती आहे, ज्यांच्या संस्था यांची काय 200 कोटी, 500 कोटी, हजार हजार कोटी रुपये ज्यांच्याकडे संस्था आहेत आणि त्यांच्या तिजोरीची क्षमता आहे, असे आमदार महाराष्ट्रातले नेमके काय करतात, मराठवाड्यातले आमदार नेमके काय करतात, किंवा latur जिल्ह्यातले आमदार ज्यांच्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची, गरिबांना मदत करण्याची क्षमता आहे, हे लोक काय करतात, असा केवळ प्रश्न उपस्थित करणार आहे. आणि अभिमन्यू पवारांचं Ringanच्या वतीने, Ringanच्या तमाम चाहत्यांच्या वतीने, तमाम प्रेक्षक अशा व्यक्तीचं आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे की खरंच प्रामाणिकपणाने लोकांच्या मदतीसाठी, लोकांचे दुःख नाहीसे करण्यासाठी, लोकांचे अश्रू पुसण्यासाठी आपल्या फाउंडेशनवर उपलब्ध असलेला सर्व निधी या लोकांना मुक्तपणाने वाटण्याचा निर्णय अभिमन्यू पवारांनी घेतला. ही गोष्ट कौतुक करण्यासारखी आहे, ही गोष्ट महाराष्ट्राने आदर्श घेण्यासारखी आहे. म्हणून हा आजचा भाग केला. आणि प्रस्तावना करताना मी सांगत असतो की कौतुक करणे जरूर कौतुक केलं पाहिजे. पत्रकारितेमध्ये सातत्याने दोषच दाखवायचं नाही तर चांगले काम करणाऱ्याची दखल घ्यायची, पण चांगलं काम म्हणजे ते नेमकं काय असतं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्यासाठी त्यांच्या कौतुकाचा, त्यांच्या अभिनंदनाचा हा भाग मी करतोय. काही लोक असे आहेत सध्या की 50 रुपयाच्या गोळ्या वाटायच्या, बिस्किटं वाटायची, 500 रुपयाचे फोटो काढायचे, 5000 मीडियासाठी खर्च करायचे आणि 50,000 लोकांपर्यंत पोहोचायचं. अशा प्रवृत्तीचा औशाचा आमदार नाही, अशा प्रवृत्तीचे abhimanyupawar नाहीत, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. त्यांचं कार्य महाराष्ट्रापर्यंत गेलं पाहिजे. latur जिल्ह्यातल्या ausa तालुक्यातल्या जनतेचं, पूरग्रस्त जनतेचं दुःख, त्यांच्या वेदना, त्यांच्यावर कोसळलेला प्रसंग पूर्णपणाने तर कुणीच प्रश्न नाहीसा करू शकत नाही, परंतु त्यांना मदत देण्यासाठी अभिमन्यू पवारांनी आपलं क्रिएटिव्ह फाउंडेशन पुढे आणलं. त्या क्रिएटिव्ह फाउंडेशनकडे असलेला जो काही निधी असेल तो निधी पुढे आणला आणि या लोकांना देण्याची क्षमता किंवा दातृत्व दाखवलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्याचा मोह आज रिंगणला आवरला नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.